नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या आहोत लातूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मध्यवर्ती बस स्थानकामध्ये. दीपावलीच्या सुट्ट्या संपल्या असल्याने शिक्षणासाठी बाहेर गावी असलेले लातूरचे विद्यार्थी दीपावलीसाठी गावाकडे आलेले आज परत शिक्षणाच्या ठिकाणी परत जात असल्याचे आपण या ठिकाणी पाहत आहे. दिपावलीच्या सुट्ट्या संपल्याने परत शिक्षणाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी जात असल्याचे या ठिकाणी प्रवाशांची संख्या या मध्यवर्ती बस स्थानकामध्ये आपण पाहत आहे.
नंबर एकोणऐंशी त्र्याण्णव नांदेड कोल्हापूर, गाळा नंबर सहा वर नांदेड कोल्हापूर, तुळजापूर सोलापूर पंढरपूर सांगोला मिरज सांगली कोल्हापूर, गाळा नंबर सहा वर नांदेड कोल्हापूर.
हम्म.
पुणे बिलोली.
हम्म.